राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट लोकशाही एटीन न्यूजवर. बातमी मागची बातमी, शोध सत्याचा. मराठा समाजाच्या मागण्या मान्य झाल्यानंतर नांदेडमध्ये ओबीसी समाज आक्रमक. मराठा समाजासाठी शासनाने काढलेल्या जी आरची ओबीसी बांधवांनी अर्धापूर तहसीलदारांना दिलेली निवेदन. दोन सप्टेंबर रोजी शासनाने जी आर काढला तो जी आर या जी आरला मूळ ओबीसी समाजाचा तीव्र निषेध आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या राज्य शासनाने मान्य केल्यानंतर आता ओबीसी समाज देखील आक्रमक होताना दिसत आहे. नांदेडमध्ये ओबीसी शासनाने समाजाने शासनाने काढलेल्या जी आर काढला तो रद्द करावा. नांदेडच्या अर्धापूर तहसील कार्यालयासमोर ओबीसी समाजाने हे आंदोलन केले. शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी ओबीसी बांधव मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाले होते. राज्य शासनाने मराठा समाजाबद्दल घेतलेला चुकीचा निर्णय, या निर्णयाविरोधात ओबीसी समाज राज्यभरात तीव्र लढा उभा करणार आहे, असा इशारा ओबीसी बांधवांनी दिलाय. नव्याने आलेला सर्व ओबीसी समाजाचा फायदा होईल. मराठा समाज मोठ्या प्रमाणात फायदा करून घेईल. मूळ ओबीसी समाजावर अन्याय होईल. नांदेड जिल्हा प्रतिनिधी मनोज सुर्वे.
निवेदन दिलं, काय विषय होता?
आज जे निवेदन दिलेलं आहे, दोन तारखेला दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जो जी आर काढलेला आहे कुणबी मराठा कुणबी आणि कुणबी मराठा या संदर्भात प्रतिज्ञापत्रावर जात प्रमाणपत्र, कुणबी जात प्रमाणपत्र वाटप करण्यासाठी एक चतुर्थ श्रेणीमधले कर्मचारी घेऊन त्यांच्यामार्फत एक जात प्रमाणपत्र त्यांना द्या द्यावा यासाठी एक जी आर काढलेला आहे. त्या जी आरला आमचा पूर्णपणे विरोध आहे आणि मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे, त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. शैक्षणिक दृष्ट्या त्यांना आरक्षण दिलेलं आहे, दहा टक्के एस सी बी सीमधून दिलेलं आहे, ई डब्ल्यू एसमधून पण दिलेलं आहे, परंतु मूळ ओबीसीवर या आरक्षणाचा परिणाम होतो आणि मूळ ओबीसीला न्याय कुठे मिळणार या संदर्भात आम्हाला संभ्रम निर्माण झालेला आहे. त्या संदर्भात त्या दोन जी दोन नोव्हेंबर दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जो जी आर काढलेला आहे त्या संदर्भात आम्ही हरकत तहसीलदार यांच्यामार्फत कलेक्टर ऑफिस आणि महाराष्ट्र शासन यांना याची तक्रार नोंदवलेली आहे. आणि आमचं म्हणणं आहे की बाबा मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे, पण ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण देऊ नये, एवढीच आमची मागणी आहे. सकल ओबीसी समाजाची मागणी आहे.
पुढील उपाय काय राहणार आता?
पुढील उपाय आदरणीय महाराष्ट्राचे व देशाचे ओबीसी नेते छगनरावजी भुजबळ साहेब येणाऱ्या मंगळ सोमवारी मंगळवारी आम्हाला जे काय मार्गदर्शन करतील त्यावर आम्ही मोठे मोर्चे, तहसीलवर मोर्चे, कलेक्टर ऑफिसला मोर्चे आणि सर्वात मोठं आंदोलन आम्ही मुंबईला उभारू.